अरिहंत सुपर मार्केटला आणि या आजच्या लकी ड्रॉ सोडतला शुभेच्छा देतील तुम्हा सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, ज्यांना संपूर्ण तालुका बाबा म्हणून ओळखतो, ते म्हणजे आमचे दिलीपजी गांजळे साहेब.
आणि आमचा
आपणास विनंती करतो की आपण आपल्या या अरिहंत सुपर मार्केटला आणि गुगळे परिवार यांना शुभेच्छा द्या.
आज खरं म्हटलं तर नारायणगावमध्ये अरिहंत परिवाराचा जो कार्यक्रम आहे लकी ड्रॉचा, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आम्ही सारेजण या ठिकाणी आहोत. या कार्यक्रमाबद्दल किंवा या परिवाराबद्दल सांगायचं झालं तर आता संतोष नानांनी सांगितलं विलास सेठ. खरं म्हणलं तर या दादांचा माझा परिचय नाही जास्त, पण विलास सेठचा आणि माझा परिचय ज्यावेळेस माझं किराणा दुकान होतं त्यावेळेला विलास सेठच्या दुकानातून आमच्या घरी त्यांच्या गाडीने माल पाठवायचे आणि माल पाठवत असताना आमचा साधारणतः दहा एक वर्षाचा तो व्यापार व्यवसाय मी केला. दहा वर्षामध्ये आलेला अनुभव असा आहे का विलास सेठनं कधीच आमच्याकडं पैशाची मागणी केली नाही. म्हणजे दहा वर्षात आम्ही दिले नाही असा प्रकार नाही, परंतु तुम्ही पेमेंट पाठवा असं कधीही सांगितलं नाही आणि आम्ही पण त्या पद्धतीनं त्यांच्याशी व्यवहाराने वागलो. म्हणून अजून त्यांचे चिरंजीव असतील, आताही आमचे संबंध तसे. आणि खरं म्हणलं तर नाना टोमॅटोचा व्यापार मी किराणाच्या व्यवसायापासून शिकलो. म्हणजे व्यापारी बा याच्यामध्ये आणण्याचं काम खरं म्हणलं तर मला किराण्याचं काहीच माहिती नव्हती, परंतु यांचे जे बंधू आहेत त्यांनी आम्हाला रमेश शेठ रमेश शेठ आम्हाला तिथल्या म्हणजे जे काय खुजा असतील किंवा जी माहिती असेल का व्यापार कसा केला पाहिजे, कुठली वस्तू कशी विकली पाहिजे, त्यांनी मला याही गोष्टी सांगितलं. साखर आणि तेल नेहमी योग्य भावात विकायचं आणि व्यापार करताना बाकीच्या पैशामध्ये त्याची भर काढायची. म्हणजे शिकण्यासारखं किंवा दुसऱ्याला सुद्धा आपले आपला अनुभव सांगितला, म्हणजे दुसऱ्याला सुद्धा व्यापारात उतरवण्याची ताकद या कुटुंबामध्ये, या परिवारामध्ये. निश्चितपणे त्यांनी हा लकी ड्रॉ केला आणि त्याला येण्याचा मला पण योग आला. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे या त्यांच्या मॉलच्या उद्घाटनाला पण त्या आपण सारे होतो, कारण त्यांचा आपला संबंध ऋणाबद्दल चांगले जोडले. निश्चितपणे त्या ठिकाणी जो लकी ड्रॉ झाला आणि त्या कार्यक्रमामुळे आपले ग्राहक जोडून ठेवण्याचं काम आणि ग्राहकांना सुद्धा निश्चितपणे वाटलं कारण परिवाराने आपल्या का आपण बाजार घेतो, त्यांना काहीतरी आपण दिलं, त्या ग्राहकसुद्धा समाधानी राहिले. ज्या ज्यांना स्पर्धा ज्या ज्यांना त्या ठिकाणी लकी ड्रॉ लागला ते तर आनंदी आहेत, पण जे जे सहभागी झाले ते सुद्धा आनंदी राहणार नाहीत, कारण आपल्याला पुढच्या वर्षीसुद्धा या ठिकाणी हा कार्यक्रम ठेवणार आहे हा परिवार, त्यामध्ये तरी आपला नंबर निश्चितपणे लागल. आणि हा कार्यक्रम ठेवल्याबद्दल या परिवाराला मी आमच्या गांजाळे परिवाराच्या वतीनं, आमच्या खानगाव ग्रामस्थांच्या वतीनं, कारण खानगावमध्ये आणि यांच्यासोबत यांचं येणं जाणंसुद्धा आमच्याशी होतं. खरं म्हणलं तर शिवाजी शेठ जगदाळे आज ते किराण्याचं दुकान आहे त्यांचं, त्यांचा आणि माझा ते आमच्या मास्तर म्हणून काम करत, त्यांच्यामुळे त्यांनी मला ताई इथं दाखवलं. आणि एक खोडदचा परिवार आहे, म्हणजे सर्व परिवाराचे आमचे पूर्वीपासून संबंध आहे. निश्चितपणे त्या कुटुंबाला मी लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांच्या व्यवसायाची उंची अगदी भरभराटीला जावं आणि दीपावलीच्या सुद्धा सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.